लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ट्रक आणि लक्झरी बस यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू झाल्याची घटना पिंपळगाव बसवंत येथील वणी चौफुलीच्या उड्डाणपुलाजवळ गुरुवारी पहाटे चार वाजच्या सुमारास घडलेली आहे. अपघातात ट्रकमधील किन्नर अबुजफर रफिक अहमद याचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर लक्झरी बसचा चालक अजमेरी युसुफ शहा यांचा नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार पिंपळगाव बसवंत येथील उड्डाणपुलाजवळ रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे एकेरी मार्गानं वाहतूक वळवण्यात आलेली आहे. गुरुवारी पहाटेच्या सुमारास चांदवडकडून पिंपळगावकडे येणाऱ्या लक्झरी बसनं पिंपळगावकडून चांदवडच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडलेला आहे. यावेळी ट्रकमधील किन्नर अबुजफर रफिक अहमद यांचा जागेवरच मृत्यू झालाय, तर लक्झरी बसचा चालक अजमेरी युसुफ शहा या जखमी अवस्थेत नाशिक येथील रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र उपचारादरम्यान काल सायंकाळी त्यांचाही मृत्यू झाला. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. अपघात इतका भीषण होता की लक्झरी बसच्या जोरदार धडकेमुळे ट्रकचे मोठे नुकसान झालेले आहे. स्थानिकांकडून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आणि वाहतुकीस मार्ग मोकळा करून देण्यात आला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या महामार्गाच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण सुरू असल्यानं एकाच बाजूने वाहतूक सध्या सुरू आहे. त्यात उड्डाणपुलावर देखील एकतर्फी वाहतूक असून कोणतीही सुरक्षिततेसाठी उपाययोजना संबंधित ठेकेदार यांच्याकडनं घेण्यात आलेली नाही. जर व्यवस्थितपणे बॅरिकेड लावले असते तर सदर अपघात झाला नसता. त्यामुळे उड्डाणपुलावर दोन्ही बाजूंना बॅरिकेड्स लावणं गरजेचं असल्याचं नागरिकांमध्ये चर्चा आहे. अझर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.